नमस्कार. अ, येणाऱ्या वीस तारखेला अ, पुणेमध्ये डिजिटल अ, परिषदेचे अ, कार्यशाळा आहे. त्यानिमित्ताने आपल्यासोबत अ, डिजिटल मीडियाचे अ, कार्याध्यक्ष अनिलजी वाघमारे साहेब आहेत. त्यानिमित्ताने आपण त्यांच्याकडून सविस्तर अ, माहिती जाणून घेऊया. काय सांगाल, अ, पुण्यामध्ये कार्यशाळा आहे पत्रकारांची, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
अ, नमस्कार सर्वांना. अ, मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त माननीय श्री एस एम देशमुख सर यांच्या अ, आदेशावरून पुण्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील पहिली कार्यशाळा, डिजिटल मीडिया परिषदेची पहिली अ, राज्यस्तरीय कार्यशाळा पुण्यात होत आहे. या कार्यशाळेच्या माध्यमातून आपणा सर्वांना एक विनंती करण्यात येते की आपण सर्वजण या कार्यशाळेमध्ये सहभागी व्हावं. आपण जे यूट्यूब चॅनल त्याचबरोबर पोर्टल चालवतो याच्यापासून बेनिफिट कसा मिळवला जाईल, त्याच्यातून आपली प्रगती कशी होईल, न्यूज करता वेळेस कशा प्रकारे केल्या पाहिजे, मॉनिटाईज कसं केलं पाहिजे, गुगलकडून पैसा कसा मिळवता येईल, गुगलकडून जाहिरात कशी आपल्याला प्राप्त होईल आणि याबरोबरच इतर महत्त्वपूर्ण ज्या बाबी आहेत त्या समजून घेण्यासाठी या राज्यस्तरीय कार्यशाळेमध्ये आपण सहभागी होणं गरजेचं आहे. पुण्यातल्या पिंपरी चिंचवड भागात आचार्य अत्रे भवनामध्ये ही कार्यशाळा येत्या वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री एस एम देशमुख सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. निश्चितच या कार्यशाळेच्या माध्यमातून देशभरातील नामांकित यूट्यूब चॅनलचे जे चालक आहेत, तज्ज्ञ आहेत, यांचं मार्गदर्शन या कार्यशाळेत लाभणार आहे. आपण संपूर्ण महाराष्ट्रात आपली डिजिटल मीडिया परिषदेची टीम आहे. प्रत्येक जिल्ह्यातून या कार्यशाळेसाठी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करण्यात आली असून आपण नोंदणी केली नसल्यास आणखी दोन दिवस शिल्लक आहेत. येत्या दोन दिवसामध्ये आपण आपल्या प्रवेशाची नोंदणी ऑनलाईन पद्धतीने करावी. ज्यांची कुणाची नोंदणी करण्यास काही अडचणी येत असतील अशा पत्रकार बांधवांनी किंवा संपादक बांधवांनी आमच्याशी थेट संपर्क साधावा, जेणेकरून आपला प्रवेश निश्चित केला जाईल. येत्या वीस तारखेला निश्चितच आपण सगळ्यांनी या कार्यशाळेत सहभागी व्हायचंय. यूट्यूब चॅनल आपला आहे, आपण त्याची किती प्रगती करायला पाहिजे, आपण त्याद्वारे आपली कशी प्रगती होईल आणि आपलं कुटुंब कसं चालेल याचं सर्व माहिती या कार्यशाळेच्या माध्यमातून दिली जाणार आहे. यूट्यूब चॅनल पोर्टलच्या माध्यमातून अनेक फायदे आहेत, मात्र ते फायदे कसे आहेत हेच आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण येत्या वीस तारखेला या कार्यशाळेत आवर्जून यावं यासाठी मी आपणा सर्वांना पुन्हा विनंती करतो की आपण येत्या वीस सप्टेंबर रोजी कार्यशाळेत मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन करतो. धन्यवाद.
या या कार्यक्रमानिमित्त विशेष उपस्थिती कोणाची असणार आहे?
या कार्यक्रमासाठी आपल्याला सर एस एम देशमुख सर तर आहेतच, मात्र दिल्लीची टीम एक खास यूट्यूब चॅनलचे जे आहे ते दिल्लीची टीम येणार आहे. त्याचबरोबर केंद्रीय मंत्री त्या ठिकाणचे आहेत आपल्याकडं पुण्यातले, तर ते देखील कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी येणार आहेत. लोकलचे खासदार आमदार असतील यांच्यासह जे महत्त्वपूर्ण पदाधिकारी आहेत, उद्योजक आहेत, यांची सुद्धा उद्घाटन प्रसंगी उपस्थिती लाभणार आहे. मात्र त्यानंतर फक्त आणि फक्त उद्घाटनाचा कार्यक्रम संपल्यानंतर प्रशिक्षण दिलं जाणार आहे यूट्यूब चॅनलच्या संपादक आणि वार्ताहरांना आणि पोर्टलचे संपादक आणि वार्ताहरांना याचं बेनिफिट कसा मिळवता येईल यासाठीच प्रशिक्षण दिलं जाणार आहे. अत्यंत रम्य वातावरणात ही कार्यशाळा संपन्न होत असून आपण देखील यात सहभागी व्हावं असं मला वाटतं. धन्यवाद.